नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक चर्चेचा विषय म्हणजे पवना बंदिस्त जलवाहिनी. पवना बंदिस्त जलवाहिनी ही 2007 ते 8च्या दरम्यान मंजूर होती. त्यानंतर शेतकऱ्याचा विरोध वाढतच गेला. 9 ऑगस्ट 2011ला शेतकऱ्यांवर जो गोळीबार झाला यामध्ये 3 शेतकरी शहीद झाले आणि त्यानंतर पवना बंदिस्त जलवाहिनी होते का नाही या संशयाच्या भोवऱ्यामध्ये मावळ तालुक्यातील विठ्ठलराव भोसले यांच्या शेतामध्ये पवना बंदिस्त जलवाहिनीचे पाईप हे 16 वर्षे ठेवण्यात आले. त्यानंतर या शेतकऱ्याची ही शेती जी आहे ही वाणिज्यिक कमर्शियल शेती आहे, पण 16 वर्षापासून या शेतकऱ्याला कुठलाही विकास करता आला नाही आणि आज अखेर या ठिकाणी पवना बंदिस्त जलवाहिनीचे जे पाईप आहेत ते सरकारच्या वतीनं उचलण्यात येत आहेत. पावसाळ्यात उचलत असल्यामुळे धड या शेतकऱ्याला या ठिकाणी शेतीही करता येणार नाही आणि काहीही करता येणार नाही. मागील 5 वर्षापासून त्यांचं असणारं जे भाडं आहे, जागेचं भाडं ते अद्याप मिळालेलं नाही. या ठिकाणी शेतकरी आहेत राजू विठ्ठलराव भोसले, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल नेमकं?
नमस्कार, मी राजेश भोसले बोलत आहे. आमच्या जागेमधनं पाईप नेत असताना कुठलाही आम्हाला न विचारता न ठराव करता हे पाईप उचलत असताना आमच्या जागेचं मूल्यांकनाप्रमाणे भाडंसुद्धा यांनी आम्ही सगळं त्यांना वारंवार देऊन नोटीस देऊन कोर्टातर्फे दिल्या, वकिलामार्फत नोटीससुद्धा देऊन आम्हाला एकही भाड्याचं त्यांनी कुठलंही तरतूद ऐकून न घेता जबरदस्तीने हे घेऊन चालले आहेत पाईप. तरीही शासनाने कुठलीही दखल न घेता आम्ही आज हायकोर्टमध्ये सुद्धा दाखल केली याचिका यासाठी की बाबा हे आमचे भाडं असं थकलं आहे, व्हॅल्युएशन आमच्या अख्ख्या कुटुंबाची सगळी आमच्या म्हणजे जे काही वाढ होणार होती, म्हणजे हॉटेल आमचं होणार होतं, शोरूम होणार होतं, आज आम्हाला भाडी आली होती, सगळ्यांनी सगळं आमचं थांबवलं. त्यामुळं सगळ्या कुटुंबाची आमची हानी झाली आहे, भोसले कुटुंबियाची. तरी
2011ला जेव्हा गोळीबार झाला त्यावेळेस तुम्हाला आयुक्ताच्या वतीनं काही नोटीस देण्यात आली होती?
आम्हाला 1 वर्षासाठी फक्त यांनी हे पाईप ठेवले होते आमच्यासाठी, फक्त 1 वर्षाचं ॲग्रीमेंट होतं 11 महिन्याचं. त्याच्यानंतर आम्ही इथनं घेऊन जाऊ. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं आम्हाला हे भाडं आम्हाला परवडत नाही. आम्ही 2014ला नोटीस चालू केलेलं आहे, 2019ला, 20ला, 21ला यांना वारंवार आम्ही नोटीस दिलेल्या आहेत की आमच्या जागेत आम्हाला हे परवडत नाही भाडं, तुम्ही कुठेही तुम्ही स्थलांतरित करा तुमच्या जागेमध्ये.
बरं, पाटबंधारे विभागाच्या वतीनं हे पाईप शिफ्टिंग करण्यासाठी काहीतरी रक्कम ठरली होती. आता ही ठेकेदार या ठिकाणी पाईप उचलत असताना बरेचसे पाईप हे डॅमेज होत आहेत, त्यांचं ते कॉन्क्रीट केलेलं निघत आहे, पाईप बेंड झालेले आहेत. या संदर्भात एकतर सरकारचंही नुकसान आहे आणि शेतकऱ्याचंही नुकसान आहे, काय सांगाल?
सरकारचं तर खूप नुकसान आहे. ह्याच्यात पाटबंधारे खात्यांनी याच्यामध्ये 80 लाखामध्ये पाईप उचलतो आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते 2019ला त्यांचं हे बोलणं आलं होतं, 19-20ला. त्याच्यानंतर यांनी ते काय उचलले गेले नाही की स्थायी समितीने त्याला ठराव मंजूर केला नाही. तर पाटबंधारे म्हटलं ते 80 लाखामध्ये नेतो, यांनी काय झालं नाही. त्याच्यानंतर आज रोजी 2024ला आज पाईप नेत असताना ह्या जागेला 6 कोटीचा याचा ठराव होऊन हे पाईप नेत आहे आता. म्हणजे सरकारची किती फसवणूक आहे. आणि पाईपसुद्धा पूर्णपणे डॅमेज झालेले आहे, याच्यावरती कॉन्क्रिटीकरण केलं होतं. आज पोकलेंनी धक्का मारून हे पाईपसुद्धा त्याचं कॉन्क्रीट निघत आहे आणि पाईपसुद्धा बेंड होत आहे सगळ्या बाजूनी. तुम्ही बघत असाल तर बघून घ्या किती म्हणजे नुकसान आहे सरकारची. एवढा चिखल होत असताना नेत आहेत. याच्या अगोदर यांनी JCBने पाईप उचलत होते छोट्या क्रेननी, आता यांनी एवढ्या मोठ्यांना मशीन लावून नेत आहेत.
की या ठिकाणी जे आहे की तुमचं जे भाडं आहे या भाड्यासंदर्भात मनपामध्ये स्थायी समितीमध्ये ठराव पास झाला होता, ते भाडं तुम्हाला भेटलं का? किती कोटीचं होतं?
आमचं भाडं त्याच्यामध्ये ठरलं असताना सगळं भाडं स्थायी समितीने आम्हाला मंजुरी दिली होती ठरावामध्ये, पण यांनी आम्हाला ते भाडं न देता आमचं जुनंच भाडं जे आहे ते 2000 समजा 8ला 11ला जे आमचं भाडं ठरलं होतं त्याचप्रमाणे आम्हाला त्या रुटीनमध्येच भाडं देत आहेत ते. आम्ही त्यांना सगळे वारंवार आम्ही सगळ्या नोटिसा देऊनही आमचं भाडं वाढ करा किंवा याच्यातर्फे निबंध याच्या सरकारी दराप्रमाणे आम्ही भाडं ठरलं होतं त्याप्रमाणे आम्हाला द्या, नाही तर आमची जागा खाली करा, हे त्यांना वारंवार आम्ही सगळे देत होतो नोटीस.
सरकारी दराप्रमाणे
यांनी ते ऐकलं नाही आणि जबरदस्तीने आज पोलीस फौज लावून त्यांचे म्हणजे कारवाई अत्यावश्यक कार्य हे करत असणारे लोक त्यांनी हे लावून जबरदस्तीने पाईप नेत आहेत.
तर शेतकऱ्याची मागणी एकच आहे की अगोदर आमच्या या जागेचं भाडं द्या आणि तेव्हाच आमचे पाईप घेऊन जा इथनं. ही लढाई न्यायालयीन लढाई लढत आहेत, पण या ठिकाणी जर न्यायालयानं पण आदेश दिलेला आहे की पहिलं शेतकऱ्याचं जे भाडं आहे ते पूर्ण करा, मगच तुम्ही पाईप घेऊन जा. हे पाईप नेत असताना जे शेतीचं नुकसान झालेलं आहे असे दोन पोकलेन आहेत. काय सांगाल नेमकं?
यांचं 2000ला ॲग्रीमेंट संपलं आहे, तरीही यांनी ही आमच्याकडं न ॲग्रीमेंट करता ही जागा ठेवलेली आहे. आज करू उद्या करू. आणि आमच्याकडं मेहता म्हणून त्यांनी ॲग्रीमेंट केलं होतं. मेहताला म्हटलं ॲग्रीमेंट करू नका, आम्ही करतो PCMC, तर त्यांनी सुद्धा केलं नाही. जबरदस्ती तसेच पाईप ठेवले, ॲग्रीमेंटही केलं नाही. आम्हाला मानसिक त्रास याच्यापासून होत आहे.
तर या ठिकाणी जे शेतकरी आहेत विठ्ठलराव भोसले, आम्ही ते त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी जे पवना बंदिस्त जलवाहिनीचे जे पाईप आहेत हे आवाढव्य पाईप उचलण्याचं काम पोकलेनच्या साह्याने केलं जात आहे आणि शेतकऱ्याला जे जागेचं भाडं द्यायचं ते भाडं अद्याप मिळालेलं नाही आहे आणि मोठ्या पोकल्यांच्या साह्याने पाईप ढकलत ढकलत शेतामधनं आणत आहेत. यामुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याची मागणी आहे, जर कुठलाही तुम्ही करार न करता भाडं न देता पाईप घेऊन जात आहेत. या ठिकाणी मूळ शेतकरी आहेत विठ्ठलराव भोसले. काय सांगाल की तुमच्याकडं 2008 पासनं पवना बंदिस्त जलवाहिनीचे पाईप तुमच्या शेतात ठेवण्यात आले, तुमचं भाडं दिलेलं आहे का आणि आता तुमचं भाडं न देता पाईप घेऊन जातो?
हां, अग्रीमेंट नाही. 2020 पासून, 2020 पासून अग्रीमेंट नाही, काही नाही आणि भाडं बी नाही. आणि आता जे झाले आमचं की हे भाडं देतो, ते भाडं देतो, कोणतंच नाही. गव्हर्नमेंट रेटने देतो ते बी दिलं नाही, सरकारी रेटने देतो ते बी दिलं नाही आणि भाडं देतच नाही आणि पोलीस लावून, प्रोटेस्ट लावून पाईप उचलतात.
बरं, गेल्या 16 वर्षापासून तुमचं जे नुकसान झालेलं आहे, तुमची जमीन ही मुंबई पुणे महामार्गालगत आहे. तुम्हाला इथं विविध कंपन्या येऊन तुमच्याकडे कमर्शियल मागणी केली, किती नुकसान झालं?
भरपूर मागणी केली.
काय नुकसान किती झालं तुमचं?
हा, भरपूर झाले, किती कोटीने झालं असं माहीत नाही आता. आणि यांनी बिल काढले आमचं 2 कोटी 72 लाख, ते सुद्धा देत नाही.
तर शेतकऱ्याची निव्वळ ही फसवणूक आहे. काढलेलं त्यांचं भाड्याचं जी रक्कम आहे ती पण दिलेली नाही. तर काय शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आमचं भाडं द्यावा बस. काय इतके वर्ष झालं आमच्या जमिनीची फार नुकसान झाली.
त्यांना कुणी जागा देत नव्हते त्यावेळेस.
कोणी जागा देत नव्हतं यांना.
तर शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. मागील 16 वर्षापासून या शेतकऱ्याची पिळवणूक, ज्यावेळेस 2008ला तुमच्याकडे करारनामा करून जागा घेतली त्यावेळेस एक वर्षासाठी घेतली आणि भाडं कसे देत होते?
एक वर्षासाठी, 11 महिन्यासाठी, 11 महिन्यासाठी फक्त साधं काय 4-5 एकराचं भाडं फक्त 80,000. 5 एकराचं
कधी वेळेन वेळ दिले का तुम्हाला?
नाही दिलं, नाही.
ते वेळची वेळ देत होते का?
5 आणि 10 हजार रुपये. ठाण्याला जायचं आणि तेव्हा 10-20 हजार आणायचे.
तर ही ठेकेदाराकडनं या शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे. आणि महानगरपालिकेने तुमच्या भाड्याची काही रक्कम काढली होती आणि ते तुम्हाला दिली का स्थायी?
काही नाही नाही महानगरपालिका आमचा तुमचा काही संबंध नाही असं सांगून सांगून आम्हाला हाकलले.
आणि आता नेतानी पाईप महानगरपालिकेचे पोलीस प्रोटेक्शन घेऊन पाईप उचलतात. कोणचा न्याय आहे मला सांगा ना तुम्ही. हं? काय करायला पाहिजे आम्ही?
कारवाई करणारे लोक
शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांचा हा ज्वलंत प्रश्न आहे. प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या शेतकऱ्याचं जे भाडं राहिलेलं आहे यावर पावसाळी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला पाहिजे. पवना बंदिस्त जलवाहिनी ही पिंपरी चिंचवडकराची तहान भागवण्यासाठी जी बंदिस्त जलवाहिनी आहे या जलवाहिनी रखडलेली आहे, पण शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. बघूयात प्रशासनाच्या वतीनं जबरदस्तीनं पोलीस प्रोटेक्शननी पाईप मोठमोठे ह्या ठिकाणी किरण आहेत, त्यानंतर पोकलेन आहेत, पोकलेनच्या साह्याने पाईपाचं नुकसान करत करत आता या ठिकाणी जे मोठा टेलर आलेला आहे त्या टेलरवर हा पाईप बसवला जातो आणि ते पाईप घेऊन जात आहेत.
जागेची नासधूस.
आता सर्व पाईप नेल्यानंतर शेतकऱ्याच्या शेतीची जी शेतीयोग्य जमीन कोण करून देणार हा प्रश्न शेतकऱ्यापुढे पडलेला आहे.
संपूर्ण झाडी बिडी सगळी पाडली, काही ठेवलं नाही.
तर पाईप उचलत असताना शेतीचं नुकसान केले, झाडाचं नुकसान केलेलं आहे. शेतकऱ्याची मागणी आहे की आमचं भाडं आणि आमच्या शेती कसण्यायोग्य करून द्यावे ही मागणी आहे. तर बघूयात यावर सरकार काय निर्णय घेते. इतके आवाढव्य पाईप आता या ठिकाणी टेलर रिवर्स येतोय, या क्रेनच्या साहाय्याने उचलून पाईप त्याच्यावर ठेवला जातोय. हेच काम पाटबंधारे विभागाच्या वतीनं कमी किमतीत होणार होतं, पण आता हे टेंडर काढून जास्ती किमतीमध्ये केले जातं आहे. यामध्ये सरकारची पण फसवणूक झालेली आहे शेतकऱ्याच्या वतीनं सांगण्यात येते. या ठिकाणी पूर्ण चिखलमय झालेला आहे की शेतकरी त्या शेतामध्ये जाऊ शकत नाही, इतकी दारुण परिस्थिती झालेली आहे. आता या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने तो पाईप उचलला जातो आणि टेलरवर ठेवला जातोय. असं आवाढव्य काम या ठिकाणी सुरू आहे. हे किती दिवसापासून काम सुरू आहे?
आता 15 दिवसापासून.
एकूण किती पाईप होते?
एक एक 550.
एकूण 550 पाईप होते. आता किती दिवस झाले हे नेतात? हे
7 ते 8 दिवस झाले जवळ.
7 ते 8 दिवस झालं ते नेतात. आता या ठिकाणी टेलर त्याच्या खाली हे केल्यानंतर हा क्रेन पूर्ण तो पाईप आणि त्यामध्ये जो सिमेंट कॉन्क्रीटचा लेअर दिला होता तो पोकलेनच्या साहाय्याने पूर्ण तुटून गेलेला आहे. काही ठिकाणी ते पाईप आहेत ते बेंड झालेले आहेत. अशा या स्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रथम जागेचं भाडं त्वरित देण्याची मागणी शेतकरी कुटुंबाकडनं होत आहे. तर बघूयात प्रशासन काय पावलं उचलतंय.
आणि सरकारी लोक येतात आणि म्हणतात इकूनच टाका ना, कशाला ठेवता जागा? हा, कॉर्पोरेशनचे लोक.
तर
कोणती पद्धत आहे सांगा ना मला.
शेतकऱ्यावर जागा विकण्यासाठी दबाव आणला जातोय की तुम्ही जागाच विकून टाका. अशा पद्धतीनं शेतकऱ्याचा आर्थिक छळवणूक केली जाते आणि त्यांचं नुकसान केलेलं आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन या शेतकऱ्याला न्याय द्यावा अशी मागणी आहे. टेलर त्या ठिकाणी पाईपाच्या ठिकाणी टेलर लावलेला आहे. तो पाईप आता खाली सोडतील आणि हे घेऊन जातात. असं 7 ते 8 दिवसापासून काम सुरू आहे. परिसरात पूर्ण चिखलमय झालेलं आहे. या ठिकाणी हॉटेल आहे. हॉटेलवर येणारे जे काही ग्राहक आहेत त्या ग्राहकांना पण चालण्यासाठी तकलीफ होत आहे. अशी दारुण परिस्थिती करून ठेवलेली आहे. हे पाईप पावसाळ्याच्या अगोदर नेले असते तर इतकी दुरावस्था झाली नसती. पण शेतकऱ्याचं प्रथम जे जागेचं भाडं आहे आणि त्याचं नुकसान झालेलं आहे हे भरून द्यावं अशी मागणी आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.
4 कोटीचं हे आता 4.5 कोटीचं भाडं थकले आहे आणि ते भाडं दिल्याशिवाय आम्ही म्हणलं पाईप न्यायचे नाही, तरी पण बळजबरीने पोलीस लावून भाडं हे उचलतात, पाईप उचलतात.
धन्यवाद.
कोणता कोणता विषय हा? हा, अतिक्रमण आहे सगळं.
अतिक्रमण विभागाची अतिक्रमण विभागाची लोक लावून नेत आहेत.
हं?
अतिक्रमण विभागाचे लोक या ठिकाणी उपस्थित करून 4.5 कोटीचं शेतकऱ्याचं भाडं थकलेलं असताना या ठिकाणी पाईप नेण्याचं काम सुरू आहे आणि पाईप नेणारच असं शेतकऱ्याला सांगितलं जातंय.
आणि हे तुम्ही काय करायचं ते याच्यात करा, कोर्टात करा, कोर्टात केस करा तुम्ही आणि नंतर तुमचं भाडं वसूल करा. हां, आम्ही भाडं वसूल करायला जायला कोर्टात जायचं का? हां, आणि ठेवताना का आम्हाला कोर्ट दाखवलं होतं का यांनी?
शेतकऱ्याची रास्त मागणी आहे.